आदरणीय स्वामीभक्त रा.य. परांजपे लिखित स्वामीस्वरूपानंद-जीवन चरित्र आणि तत्वज्ञान या ग्रंथातील काही भागांचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या ग्रंथातील प्रकरण 8वं सिंहावलोकन याचा भाग दुसरा. मध्यंतरीच्या काळात सामाजिक सुधारणेच्या दृष्टीनं त्यांनी आपल्या गावी बहुमोल कामगिरी केली. त्यांच्या अध्यात्मप्रवण प्रवृत्तीला 1923मध्ये सद्गुरूंचा वरदहस्त लाभून याही बाबतीत त्यांचा जीवनप्रवाह अस्खलित सुरू झाला. निवृत्ती मार्गातील प्रगतीचे टप्पे आक्रमित असतानाच त्यांच्या प्रवृत्तीपर कार्यात यत्किंचितही उणेपणा आला नाही, तर त्याला उलट दिव्यतेचा शृंगारच लाभला. त्यांचं सामाजिक कार्य अधिक प्रभावी होऊ लागलं. स्वाभाविक आणि प्रयत्नपूर्वकही त्यांच्यात दैवी गुणांचा विकास होऊ लागला. पुण्यास गेल्यानंतर त्यांच्या जीवन विकासाला अधिकच व्यापक क्षेत्र उपलब्ध झालं आणि त्याचा त्यांनी भरपूर फायदा घेतला. तिथल्या प्रवृत्तीपर वातावरणात ते रंगून न जाता आचार प्रवृत्तीचा परंतु विचार निवृत्तीचा असं जीवनसूत्र त्यांनी राखलं होतं. सद्गुरुनाथ बाबांचं सान्निध्य लाभल्यामुळं आध्यात्मिक प्रवृत्ती प्रबळ होऊन निवृत्तीचं किंवा अनासक्त असं जीवनाचं सूत्र सर्व व्यवहारात अखंड अनुस्यूत राहू लागलं आणि याच आंतरिक अवस्थेत कायदेभंग, बहिष्कार इत्यादी चळवळीत भाग घेऊनही ते त्यागी जीवनाचाच अनुभव घेत होते. या कालखंडात त्यांची पारमार्थिक पात्रता कशी वाढत होती हे दाखवणारी त्यांची बोलकी पत्रच समर्थ आहेत. याच कालखंडात योगायोगानं जमून आलेले विवाहाचे योग त्यांच्या आध्यात्मिक उन्नतीला पोषक होऊन त्यांना भोगी न बनवता योगी होण्यालाच कसे कारण झाले हे मोठं आश्चर्यजनक झालं हे आपण पाहिलंच आहे. प्रवृत्ती कार्याला पूर्णाहुती मिळण्याचा काळ येताच अकस्मात आजाराचं निमित्त होऊन त्यांचे प्रवृत्तीचे पाय पांगळे झाले. त्यांचा जीवनाचा संपूर्ण ओघ आता एकाच दिशेनं वाहू लागला. देहबल कमी होऊन आत्मिक बल वाढलं. हे सर्व ईश्वराचं मंगल देणंच आहे असं त्यांनी मानलं. त्यांच्या प्रवृत्तीपर महत्त्वाकांक्षा विराम पावल्या, देहबळ क्षीण झालं, परंतु या बाह्य प्रवृत्तीपर शक्ती जणू काय त्यांच्या अंतःशक्तींना पुरवठा करण्याकडं वेचल्या जाऊ लागल्या असं वाटतं.
सर्व काळ भगवत चिंतनात प्रत्यक्ष रंगून जाण्यातच ते दंग असायचे. त्यांना सदोदित एकांत आवडू लागला. अखंड एकांत आवडे जीवास, लौकिकाचा त्रास वाटत असे. लावोनिया मन देवाचे चिंतन, वाटे रात्रंदिन करावेसे. देहाचा अभिमान गळावा संपूर्ण, भावे भावे लीन हरिपायी. स्वामी म्हणे घ्यावे हरीचे दर्शन, नावडे त्याविण दुजे काही. सदोदित स्वरूपनिद्रेत विदेह अवस्थेत स्वानंदातच रंगून जाण्याचा सतताभ्यास आवडीच्या पडीभरानं चालू लागला. त्यांच्या चरित्राकडे पाहताना त्यांच्याच निरनिराळ्या पत्रांवरून एक स्पष्ट आणि ठळक गोष्ट चटकन लक्षात येते, ती ही की आपलं जीवन निष्कलंक असावं, दैवी संपत्तीनं संपन्न असावं, पटेल तेच प्रामाणिकपणे करावं असं त्यांना वाटे. मोठमोठ्यांच्या संगतीत परोपदेशे पांडित्यच अधिकांश आढळून आल्यामुळं लोकव्यवहाराला त्यांचं मन विटत असे आणि पारमार्थिक क्षेत्रातही अहंमन्यतेनं वागणारे आचारभ्रष्ट विद्वान पाहून परमेश्वरा यांना वाचव असं म्हणण्याची वेळ येत असे. आपल्या गुरुबंधूंना मित्रत्वाच्या नात्यानं सावधानतेचा इशारा देऊन साधकावस्थेतही मोलाचं मार्गदर्शन त्यांनी केलं आहे. 1934च्या आजारपणानं त्यांचा पारमार्थिक अधिकार उत्तरोत्तर वाढत जाऊन भक्तिज्ञान वैराग्यानं ते मंडित झाले. सिद्धावस्थेचा भावही भावातीत अवस्थेत जिरून सद्गुरू पदवी भूषित करण्याची पात्रता त्यांच्यात आली आणि त्यांच्या साधुत्वाचा कीर्तिपरिमल दूरवर पसरून अनेक जीवांचं कल्याण झालं. आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.